आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्यात कार्यकर्त्यांनी माजी आमदार राजेंद्र जैन यांना महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर गोंदिया विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी द्यावी अशी मागणी केली. तर या मागणीवर विचार करू असं प्रतिपादन प्रफुल्ल पटेल यांनी केलं.
आगामी विधानसभा निवडणुका पाहता गोंदियात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांनी माजी आमदार राजेंद्र जैन यांना महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर गोंदिया विधानसभा निवडणूक लढण्याची संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. यावर खासदार प्रफुल्ल पटेल यांना विचारणा केली असता अजून आमचे काही ठरले नाही, मात्र कार्यकर्त्यांनी जी मागणी केली आहे त्यावर आम्ही नक्की विचार करणार असल्याचं खासदार पटेल म्हणाले.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गोंदिया जिल्ह्याचे आणि खास करून तालुक्याचे गोंदिया विधानसभा क्षेत्राचे सर्व सहकारी भेटले. स्वाभाविक आहे, त्यांची इच्छा आहे की आम्ही ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढावी आणि हे आमचं पण काम आहे की त्यांची जी भावना आहे ते ऐकून घ्यावी. तसंच त्या लोकांनी सगळ्यांनी मला सूचनाही केली आहे. मी त्यांना सांगितलं आहे की आपण एक महायुतीमध्ये सगळे तीन पक्ष एकत्र आलेलो आहोत, एकमेकांना जागा काहीतरी कमी जास्त द्यावेच लागणार आहे. गोंदियाच्या विधानसभेची जागा अजून अधिकृतपणे आम्ही कोणाला जाईल असं ठरवलेला नाही. चर्चा 2, 4, 5, 10 दिवसामध्ये जेव्हा संपेल तेव्हा कळेल, त्याच्यानंतर परत आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर बसू.
पक्षाने संधी दिली तर आपण नक्की या जागेवरून लढू अशी प्रतिक्रिया माजी आमदार राजेंद्र जैन यांनी दिली.
देखो, भैया के काम 40 वर्षों से इस गोंदिया विधानसभा में, भंडारा जिले में काम उनका सतत रहा है और अभी हमारे जितने भी पदाधिकारी, कार्यकर्ता, जो भी मुख्य हमारे लोग हैं, उनकी सबकी मांगे हैं कि इस बार राजू भैया को आमदार की टिकट देना चाहिए और हम लोग सक्षम हैं। इस चुनाव में अगर प्रफुल्ल भाई ने हमको यहाँ की विधानसभा की टिकट दिए तो निश्चित रूप से हम इस शहर से इतना ज़्यादा लीड दिलाएंगे, नहीं तो हम राजकारण छोड़ देंगे।